शिक्षक बंधू भगिनींनो, जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रिया संदर्भात सविस्तर असं विस्तृत वर्णन आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. संवर्ग 1साठी आवश्यक पुरावे व प्रमाणपत्र. विशेष संवर्ग शिक्षक भाग 1मधील निकष. 1, 1.8.1 पक्षघाताने आजारी शिक्षक, पॅरालिसिस. पुरावे व प्रमाणपत्र. कार्यरत प्रमाणपत्र, दवाखान्याची उपचार घेत असल्याची संचिका, ज्या दवाखान्यामध्ये उपचार घेतले आहेत किंवा चालू असेल त्या दवाखान्याच्या वैद्यकीय अधिकारी यांचे आजारासंबंधी प्रमाणपत्र. 4. जिल्हा शल्यचिकित्सक यांचे प्रमाणपत्र. 5. विशेष शिक्षक संवर्ग 1मध्ये भाग घेण्यासाठी विनंती अर्ज. 2. 1.8.2 दिव्यांग शिक्षक. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या शासन निर्णय दिनांक 14/1/2011मधील नमूद प्रारूपाप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र आवश्यक. मानसिक विकलांग मुलाचे व दिव्यांग मुलाचे पालक, पालक म्हणजे आई वडील किंवा ते नसल्यास बहीण भाऊ, तसेच ज्या शिक्षकाकडे जोडीदार मानसिक विकलांग व दिव्यांग असेल असे शिक्षक. यासाठी पुरावे आहेत. 1. विशेष संवर्ग शिक्षक संवर्ग भाग 1मध्ये सहभाग घेण्यासाठी विनंती अर्ज. 2. कार्यरत प्रमाणपत्र. 3. स्वतःचे त्रिस्तरीय ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्र. 4. मुलांचे मानसिक विकलांग प्रमाणपत्र. 5. मुलांचे दिव्यांग प्रमाणपत्र. 6. पालकत्व प्रमाणपत्र. 7. पती पत्नी असल्याचा पुरावा. यापैकी जे लागू असेल ते द्यावे. 3. 1.8.3 हृदय शस्त्रक्रिया झालेले शिक्षक. 1. कार्यरत प्रमाणपत्र. 2. दवाखान्याची उपचार घेत असलेली संचिका. 3. ज्या दवाखान्यामध्ये उपचार घेतले आहेत किंवा चालू आहेत त्या दवाखान्याचा वैद्यकीय अधिकारी यांचे आजारासंबंधी प्रमाणपत्र. 4. जिल्हा शल्य चिकित्सकाचे प्रमाणपत्र. 5. विशेष शिक्षक संवर्ग भाग 1 भाग घेण्यासाठी विनंती अर्ज. 4. 1.8.4 एकच मूत्रपिंड किडनी असलेले मूत्रपिंड रोपण केलेले शिक्षक, डायलिसिस शिक्षक. 1. कार्यरत प्रमाणपत्र. 2. दवाखान्याची उपचार घेत असल्याची संचिका. 3. ज्या दवाखान्यामध्ये उपचार घेत आहेत किंवा चालू आहेत त्या दवाखान्याच्या वैद्यकीय अधिकारी यांच्या आजारासंबंधी प्रमाणपत्र. 4. जिल्हा शल्यचिकित्सक यांचे प्रमाणपत्र. 5. विशेष शिक्षक संवर्ग भाग 1मध्ये भाग घेण्यासाठी विनंती अर्ज. 1.8.5 यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक. पुरावे. 1. कार्यरत प्रमाणपत्र. 2. दवाखान्याची उपचार घेत असल्याची संचिका. 3. ज्या दवाखान्यामध्ये उपचार घेत आहेत किंवा चालू आहेत त्या दवाखान्याच्या वैद्यकीय अधिकारी यांचे आजारासंबंधी प्रमाणपत्र. 4. जिल्हा शल्यचिकित्सक यांचे प्रमाणपत्र. 5. विशेष शिक्षक संवर्ग भाग 1मध्ये भाग घेण्यासाठी विनंती अर्ज. 6.
1.8.6 कॅन्सरने कर्करोग आजारी शिक्षक. 1 कार्यरत प्रमाणपत्र. 2 दवाखान्याचे उपचार घेत असल्याची संचिका. 3 ज्या दवाखान्यात उपचार घेतले आहेत किंवा चालू आहेत त्या दवाखान्याच्या वैद्यकीय अधिकारी यांच्या आजारासंबंधी प्रमाणपत्र. 4 जिल्हा शल्यचिकित्सक प्रमाणपत्र. 5 विशेष शिक्षक संवर्ग 1मध्ये भाग घेण्यासाठी विनंती अर्ज. 7 1.8.7 मेंदूचा आजार झालेले शिक्षक. कार्यरत प्रमाणपत्र. 2 दवाखान्याचे उपचार घेत असलेली संचिका. 3 ज्या दवाखान्यात उपचार घेतले आहेत किंवा चालू आहेत त्या दवाखान्याच्या वैद्यकीय अधिकारी यांच्या आजारासंबंधी प्रमाणपत्र. 4 जिल्हा शल्यचिकित्सक प्रमाणपत्र. 5 विशेष शिक्षक संवर्ग भाग 1मध्ये भाग घेण्यासाठी विनंती अर्ज. 8 1.8.8 थॅलेसेमिया कॅन्सर विकारग्रस्त मुलांचे पालक, जन्मजात गुणसूत्राच्या दोषामुळे उद्भवणारे आजार व इतर आजार पालक म्हणजे आई वडील किंवा ते नसल्यास बहीण भाऊ, तसेच ज्या शिक्षकांचे आई किंवा वडील कॅन्सरग्रस्त आहेत व त्यांच्यावर उपचार सुरू आहे असे शिक्षक. कार्यरत प्रमाणपत्र, दवाखान्याचे उपचार घेत असलेली संचिका, ज्या दवाखान्यात उपचार घेत आहेत किंवा चालू आहेत त्या दवाखान्याचा वैद्यकीय अधिकारी यांच्या आजारासंबंधी प्रमाणपत्र. 4 जिल्हा शल्यचिकित्सकांचे प्रमाणपत्र. 5 विशेष शिक्षक संवर्ग भाग 1मध्ये भाग घेण्यासाठी विनंती अर्ज. 9 1.8.9 माजी सैनिक तसेच आजी माजी सैनिक व अर्धसैनिक जवानांच्या पत्नी विधवा. 1 कार्यरत प्रमाणपत्र. 2 माजी सैनिक सेवानिवृत्त प्रमाणपत्र. 3 माजी सैनिक कार्यरत प्रमाणपत्र. 4 आजी माजी अर्धसैनिक कार्यरत सेवानिवृत्त मृत्यू प्रमाणपत्र जे लागू असेल ते. 5 पती पत्नी असल्याचा पुरावा. 6 शिक्षक विशेष संवर्ग भाग 1मध्ये विनंती घेण्यासाठी अर्ज. 10 1.8.10 विधवा शिक्षक कर्तव्य प्रमाणपत्र. 2 पतीचे मृत्यू प्रमाणपत्र. 3 पती पत्नी असल्याचा पुरावा. 4 विशेष संवर्ग भाग 1मध्ये भाग घेण्यासाठी विनंती अर्ज. 11 1.8.11 कुमारिका शिक्षक कार्यरत प्रमाणपत्र, कुमारिका असल्याचे प्रमाणपत्र, विशेष शिक्षक संवर्ग भाग 1मध्ये भाग घेण्यासाठी विनंती अर्ज. 12 1.8.12 परित्यक्त्या घटस्फोटित महिला शिक्षक. 1 कार्यरत प्रमाणपत्र. 2 परित्यक्त्या असल्याचे प्रमाणपत्र किंवा पुरावा तसे मान्य न्यायालय प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यास याचिका आपले सरकार पोर्टलवरून मिळालेले प्रमाणपत्र. 3 घटस्फोटित असल्याचे मान्य न्यायालयाचे प्रमाणपत्र किंवा पुरावा. 4 विशेष संवर्ग भाग 1मध्ये भाग घेण्यासाठी विनंती अर्ज. 13 1.8.13 वयाची 53 वर्षे पूर्ण झालेले शिक्षक. 1 विशेष शिक्षक संवर्ग भाग 1मध्ये भाग घेण्यासाठी विनंती अर्ज. 2 कार्यरत प्रमाणपत्र. 3 सेवा पुस्तकाचे पहिले पान. 4 SSCची सनद TC. 14 1.8.14 स्वातंत्र्य सैनिकांचा मुलगा, मुलगी, नातू, नात स्वातंत्र्य सैनिक हयात असेपर्यंत. विशेष शिक्षक संवर्ग भाग 1 भाग घेण्यासाठी विनंती अर्ज, कार्यरत प्रमाणपत्र, स्वातंत्र्य सैनिक होते याचे आवश्यक प्रमाणपत्र, मुलगा, नातू, नात असल्याचे नातेसंबंध प्रमाणपत्र, स्वातंत्र्य सैनिक हयात असल्याचे प्रमाणपत्र. खालील आजाराने ज्या शिक्षकांचे जोडीदार व्याधीग्रस्त आहेत असे शिक्षक.
15. 1.8.15 हृदय शस्त्रक्रिया झालेले. कार्यरत प्रमाणपत्र, दवाखान्याचे उपचार घेत असलेली संचिका, ज्या दवाखान्याचे उपचार घेतले आहे किंवा चालू आहे त्या दवाखान्याचे वैद्यकीय अधिकारी व आजारासंबंधीचे प्रमाणपत्र. 4. जिल्हा शल्य चिकित्सक प्रमाणपत्र. 5. विशेष शिक्षक संवर्ग भाग 1मध्ये भाग घेण्यासाठी विनंती अर्ज. 6. पती पत्नी आवश्यक पुरावा. 16. 1.8.16 एकच मूत्रपिंड असलेले, मूत्रपिंड रोपण केलेले कर्मचारी, डायलिसिस सुरू असलेले. 1. कार्यरत प्रमाणपत्र. 2. दवाखान्याचे उपचार घेतल्याची संचिका. 3. ज्या दवाखान्यात उपचार घेतले आहेत किंवा चालू आहेत त्या दवाखान्याचे वैद्यकीय अधिकारी यांच्या आजारासंबंधी प्रमाणपत्र. 4. जिल्हा शल्य चिकित्सक प्रमाणपत्र. 5. विशेष शिक्षक संवर्ग भाग 1मध्ये भाग घेण्यासाठी विनंती अर्ज आणि 6. पती पत्नी असल्याचा पुरावा. 1.8.17 यकृत प्रत्यारोपण झाले. कार्यरत प्रमाणपत्र, दवाखान्याचे उपचार घेत असल्याची संचिका, ज्या दवाखान्यात उपचार घेतले आहेत किंवा चालू आहेत त्या दवाखान्याच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचे आजारासंबंधी प्रमाणपत्र. 4. जिल्हा शल्यचिकित्सक प्रमाणपत्र. 5. विशेष संवर्ग शिक्षक भाग 1मध्ये भाग घेतल्याचे विनंती अर्ज. 6. पती पत्नी असल्याचा पुरावा. 18. 1.8.18 कॅन्सरने आजारी असलेले. 1. कार्यरत प्रमाणपत्र. 2. दवाखान्याचे उपचार घेतल्याची संचिका, ज्या दवाखान्यात उपचार घेतले आहेत किंवा चालू आहेत त्या दवाखान्याच्या वैद्यकीय अधिकारी यांच्या आजारासंबंधी प्रमाणपत्र. 4. जिल्हा शल्य चिकित्सक प्रमाणपत्र. 5. विशेष शिक्षक संवर्ग भाग 1 भाग घेण्यासाठी विनंती अर्ज आणि 6. पती पत्नी असल्याचा पुरावा. 1.8.19 मेंदूचा आजार झालेले. 1. कार्यरत प्रमाणपत्र. 2. दवाखान्याचे उपचार घेतल्याची संचिका. 3. ज्या दवाखान्यात उपचार घेतले आहेत त्याचे चालू असलेल्या दवाखान्याच्या वैद्यकीय अधिकारी यांच्या आजारासंबंधी प्रमाणपत्र. 4. जिल्हा शल्य चिकित्सक प्रमाणपत्र. 5. विशेष शिक्षक संवर्ग भाग 1मध्ये भाग घेण्यासाठी विनंती अर्ज आणि 6. पती पत्नी असल्याचा पुरावा. 1.8.20 थॅलेसेमिया विकारग्रस्त असलेले. कार्यरत प्रमाणपत्र, दवाखान्याचे उपचार घेतल्याची संचिका. 3. ज्या दवाखान्यात उपचार घेतले आहेत किंवा चालू आहेत त्या दवाखान्याच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या आजारासंबंधी प्रमाणपत्र. 4. जिल्हा शल्य चिकित्सक प्रमाणपत्र. 5. विशेष शिक्षक संवर्ग भाग 1मध्ये घेण्यासाठी विनंती अर्ज आणि 6. पती पत्नी असल्याचा पुरावा. विशेष शिक्षक संवर्ग भाग 1 वरीलप्रमाणे 1.8.1 ते 1.8.20 याप्रमाणे सेवा ज्येष्ठताची यादी तयार होऊन याप्रमाणे तुमची बदली होणार आहे. तरी आपण ज्या ज्या पॉईंटमध्ये आपण बसतो त्या प्रकारचे आपल्याला पुरावे हे सादर करायचे आहेत. संबंधित आजाराचे आणि संबंधित आजाराने ग्रस्त असलेल्या शिक्षक किंवा त्याचे नातेवाईक या संबंधीचे पुरावे या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेले आहेत. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.